वसई विरार महानगरपालिकेमार्फत बारावी राष्ट्रीय स्तरावरील मॅरेथॉन स्पर्धा वसई कला क्रीडा मंडळाच्या सहकार्याने, सर्व नागरिक, पदाधिकारी, पत्रकार या सर्वांच्या सहकार्याने आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपण राब आयोजित केलेली आहे. सदरची स्पर्धा ही फुल मॅरेथॉन बेचाळीस किलोमीटरची असणार आहे. अर्ध मॅरेथॉन ही एकवीस किलोमीटरची असणार आहे. त्याबरोबरच दहा किलोमीटर, पाच किलोमीटर, तीन किलोमीटर, दोन किलोमीटर आणि एक किलोमीटर, तसेच दिव्यांग बंधूंसाठी देखील एक स्पर्धा आपण आयोजित केलेली आहे. तसेच पन्नास वर्षावरील आणि साठ वर्षावरील वृद्ध जे असतील यांच्याकरता देखील आपण मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेली आहे. फुल मॅरेथॉनसाठी तीन लक्ष रुपये प्रथम येणाऱ्या मॅरेथॉनपटूला बक्षीस आहे, तर अर्ध मॅरेथॉनसाठी म्हणजे एकवीस किलोमीटरच्या मॅरेथॉनसाठी दोन लक्ष रुपयाचं बक्षीस आहे. आणि सर्व टोटल जर बक्षिसं बघितले साधारणतः एकोणसाठ एकोणसाठ लक्ष रुपयांची बक्षिसं आपण या ठिकाणी देणार आहोत. त्याचप्रमाणे फुल मॅरेथॉन आणि हाफ मॅरेथॉन यांचे जे विजेते आहेत, त्यांचे जे प्रशिक्षक आहेत त्यांना देखील प्रत्येकी एकावन्न हजार रुपयाचं आपण बक्षीस आणि त्या देऊन त्यांचा सत्कार देखील आपण या ठिकाणी करणार आहोत.
कसा रूट असणार आहे सर?
या रूटमध्ये नवीन विवा कॉलेजपासून सुरू होऊन फुल मॅरेथॉन ती वसईला आणि परत वसईवरून नवीन विवा कॉलेज अशा पद्धतीने फुल मॅरेथॉन असणार आहे. आणि अर्ध मॅरेथॉन ही वसईवरून निघून नवीन विवा कॉलेजला संपणार आहे, जी एकवीस किलोमीटरची असणार आहे.
किती वसईकरांना काय आव्हान असेल आपलं?
काय?
वसई विरारमधल्या जनतेला काय आव्हान?
वसई विरार महा महापालिका क्षेत्रातील सर्व नागरिकांना तसेच सर्व महाविद्यालयीन विद्यार्थी, शाळकरी विद्यार्थी तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी पदाधिकारी यांना महापालिकेतर्फे आव्हान आहे की जास्तीत जास्त नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी, निवृत्त अधिकाऱ्यांनी, विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा, जेणेकरून शरीर स्वास्थ्याकरता, मनस्वास्थ्य नीट राहण्याकरता देखील आपल्याला अशा स्पर्धांची आवश्यकता असते. त्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त आपल्या या स्पर्धेचा भाग घ्यावा आणि या स्पर्धेची शोभा वाढवावी असं माझे या प्रसंगी सर्व नागरिकांना आव्हान असणार आहे.